Sir, आत्ताच मी Police Bharti जॉईन केले.
हां,
सर, ग्राउंडवर वर्कआउट वगैरे करताना काय काय काळजी घेतली पाहिजे, रनिंग करताना डाएट वगैरे काय घेतला पाहिजे, थोडं सांगाल का सर?
तर मित्रांनो याचा असा प्रश्न आहे की नवीन Police Bharti ला सुरुवात केली आणि ग्राउंडवरती आल्यावरती काय काळजी घ्यायची, म्हणजे वॉर्मअप काय करायचं, स्ट्रेचिंग काय करायची, की आम्ही आपलं स्वतःची काळजी कशी घ्यायची जेणेकरून आपण इंजुरीपासून वाचू शकतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की जे नवीन विद्यार्थी असतात त्यांना माहीत नसतं की बाबा ग्राउंडवरती आल्याच्या नंतर बाबा काय वर्कआउट केला पाहिजे, त्यांना स्ट्रेचिंग माहीत नसते, वॉर्मअप माहीत नसतो.
हां.
तर मी तुम्हाला एकदम शॉर्टकट पद्धतीने स्वतः करून दाखवणार मित्रांनो आज, आणि व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, स्किप करू नका नवीन विद्यार्थ्यांसाठी. आम्ही दोघं मिळून करणार आहे शंभर टक्के. ग्राउंडवर आल्यानंतर एक थोडंसं वॉर्मअप स्ट्रेचिंग करायचे, त्याच्यानंतर वॉर्मअपला सुरुवात करायची, म्हणजे ग्राउंडचे चार राऊंड मारायचे जेणेकरून बॉडी वॉर्मअप होईल आणि आपल्या पुढल्या वर्कआउटसाठी बॉडी रेडी होईल. तर आता थोडासा वॉर्मअप करून जम्प घ्यायचा, एक दहा पंधरा जम्प घ्यायचा. चेंज, रिव्हर्स, चेंज, चेंज. हे तुम्हाला शॉर्टकट पद्धतीमध्ये दाखवतोय.
हां सर.
Change, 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 relax, relax. आता आपल्याला आपल्या चारशे मीटर ट्रॅकचे चार राऊंड मारायचे, जेणेकरून अजून आपली बॉडी वॉर्म होईल. तर मित्रांनो आपले वॉर्मअपचे चार राऊंड झाले. आता व चार राऊंड नंतर आपल्याला परत थोडीशी स्ट्रेचिंग वॉर्मअप करायचं आहे. पुन्हा एकदा सेम, पण ह्याच्यामध्ये मी जरा जास्त व्हेरिएशन दाखवणार तुम्हाला. जम्प पन्नास जम्प घ्यायच्यात, शंभर घेतले तरी चालतील. या पन्नास जम्प झाल्याच्या नंतर change, one two three four five six, change, One one two three four five. वीस साईड साईड जम्प करायच्यात, त्याच्यानंतर फॉरवर्ड वन टू चेंज. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एबीसीचे दोन तीन सेट ऍड करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला हायने करायचे. हायनीचे दोन सेट करायचे आहेत. हायने करताना आपला जो गुडघा आहे तो कमरेच्या लेवलला पाहिजे ह्या, आणि हँडस्विंग ही पाहिजे ही. आता असं असं करा सांगतो मी, ते चुकीचं आहे.
गुडघा वरपर्यंत पाहिजे सर ना?
हो, गुडघा कमरेच्या लेवलला. आता वन लेग आहे, वन लेग आहे. हां असं हां. आता वन लेग आहे नी. हा फक्त एबीसी हा वॉर्मअप सेट असतो. एबीसी ह्याच्यामध्ये केली तरी सुद्धा लेग चेंज हे दोन दोन सेट करायचे, एका पायावरती दहा सेकंद, एका पायावरती दहा सेकंद. रिलॅक्स. रनने टू हां हां set change one two three four five.
ओके.
एका पायावरती दहा जम्प करायचे, एका पायावरती दहा जम्प करायच्या. वॉर्मअप सेट आहे. रिलॅक्स. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे एबीसी करता करता आपल्याला स्ट्राईड मारायचे. दोन तीन स्ट्राईड नंतर आपल्या मेन वर्कआउटला जर सुरुवात केली तरी सुद्धा बेस्ट राहतं. समजा आपण एबीसी करतोय, एबीसी करता करता आपल्याला एबीसी करता करता आपल्याला स्ट्राईड मारायचे, म्हणजे आपले जे स्ट्राईड ओपन होतात, समजलं का? म्हणजे मेन वर्कआउटला बॉडी रेडी राहते. आणि समजा एबीसी नाही केली, नुसतं स्ट्राईड मारल्या पन्नास मीटरच्या तीन चार तरी तरी सुद्धा तुमची बॉडी चांगली ऍक्टिव्ह राहते. स्ट्राईड म्हणजे काय, तर एक पन्नास मीटर शंभर पन्नास मीटर हे शंभर मीटर सारख्या स्पीडनं वाढायचं, पण तेवढी ताकद नाही लावायची, फक्त मुवमेंट करायची, फक्त मुवमेंट करायची, समजलं का?
हम्म
आता मी याला दाखवायला लावतो, फक्त मुवमेंट करायची, ताकद लावायची नाही.
हम्म
शंभर पन्नास मीटर वाढायचं.
हम्म
ही मुवमेंट तुला सांगितलं, पाय उचलून पडला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
ओके, तर दोघं दोघं घेऊ आपण. हा, फक्त मुवमेंट करायची, ताकद लावायची नाही.
हम्म
Ready, start.
फक्त मुवमेंट करायचे मित्रांनो. पन्नास मीटरच्या तीन ते चार रेपिटेशन मारायच्या, स्ट्राईड मारायच्या, त्यामुळे आपली बॉडी चांगली वॉर्म होते. वॉर्मअप झाल्यानंतर तुमचा जो वर्कआउट असतो तो एकदम बेस्ट होतो, म्हणजे इंजुरी कमी येते. म्हणजे इंजुरी येत नाही म्हणलं तरी चालेल. वॉर्मअप नंतर तुम्ही वर्कआउट केला तर इंजुरी येणार नाही. आणि वर्कआउट नंतर स्ट्रेचिंग केली तर मग अजिबात नाही. नाहीतर काही जण म्हणतात सर गोळा आला, सर पाय जाम झाले, सर खूप पाय दुखतात, सर पाय उचलत नाही, सर बसता येत नाही, सर उठता येत नाही. हे होतच सगळ्यांचं, कारण की वर्कआउट नंतर ते स्ट्रेचिंग करत नाही. वर्कआउट नंतर शॉर्टकट पद्धतीने, म्हणजे आपण Police Bharti वाले, आपण काय ऑलिम्पिकच्या स्पोर्ट्समन नाही आहे, हंड्रेड मीटरचा आपण ऑलिम्पिकचा प्लेअर नाही आहे. आपल्याला गोळा फेके शंभर मीटर गो सोळाशे मीटर आहे, या तीन इव्हेंटकडे आपल्याला लक्ष द्यायचं, समजलं. आता तुमचा डेलीचा वर्कआउट काय माहीत नाही. आता आमचा आज वर्कआउट होता आठशे मीटरच्या पाच रेपिटेशन. आता आठशे मीटरचा पाच रेपिटेशन होण्याच्या अगोदर मी मुलांचा पहिल्यांदा सगळा वॉर्मअप घेतला, त्यानंतर वर्कआउट पूर्ण झाला. वर्कआउट पूर्ण झाल्यानंतर त्यांचं कूल डाऊन घेतलं, त्यांना चारशे मीटरच्या दो दोन राऊंड सांगितले वॉकिंगचे, वॉक करायला सांगितलं. त्याच्यानंतर त्यांचे प्रॉपर स्ट्रेचिंग घेतले आणि त्याच्यानंतर त्यांना सोडून दिलं. ग्राउंडवरती जास्त टाईम घालवायचा नाही, आपला आपला वर्कआउट करायचा, नाही तर उगाच काहीतरी डोक्या उड्या, कसल्या तरी उड्या, उगाच काहीतरी. ठीक, आम्ही लई ठिकाणी काय काय व्हिडिओमध्ये बघतो की उगाच काहीतरी तीन तीन सकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत चार चार तास ग्राउंड, अहो इथं दीड पावणे दोन तासात ग्राउंड होतोय, समजलं का? चार चार तास ग्राउंड घेऊन काय उपयोग नाही, समजलं का? दीड तास करा, प्रॉपर करा. आता तुमचा वर्कआउट झाला, समजा तुम्ही पण आठशे मीटरच्या पाच रेपिटेशन मारल्या, पण त्याच्यानंतर तुम्हाला स्ट्रेचिंग करायचे. One two three four five, change. One two three four five, change. One two three four, one two three four, one two three four, change. One two three. पूर्ण प्रेस करायचंय, पूर्ण खाली जायचंय. आता काय काय वरच्या वर काय काय न कसं आहे का असं करतो, इकडे तिकडे बघा, त्यांना झॅक्या टाकतात, हे प्रॉपर करायचं. परत चेंज, पाच पाच सेकंदाचे होल्डिंग द्यायचे. One two three four five, परत change, straight. One two three four five, change. दुसऱ्या बाजूला one two three four five, change. डोकं गुडघ्याला टेकवायचं आणि होल्ड करायचे पाच पाच सेकंद.
One two three four five. एक change. One two three four five. Change. One two three four five. Change. दुसऱ्या बाजूला one two three four five. Change. थोडंसं मागं sir. One two, पाय straight, three four five. Change. आपले गुडघे प्रेस करायचे म्हणजे पुन्हा हॅमस्ट्रिंग आणि मांड्या स्ट्रेचिंग होईल त्याचे चांगले. या प्रकारे वन, समोर पाहायचं असं, टू थ्री फोर फाय, पूर्ण स्ट्रेच करायचे. त्यानंतर हात असा माग घ्यायचा आणि पाय धरायचे. One two three four five. त्याच्यानंतर एका बाजूला गुडघ्यावर हात ठेवायचा, एका बाजूला जायचं असं. One two three four five. नंतर दुसऱ्या बाजूला one two three four five. नंतर चेंज, डोकं गुडघ्याला टाकवायचं. One two three four five. Leg change. One two three four five. Change असं. हां, one two three four five. Change.
या साईडला.
One two three four five. Change. आता पूर्ण लोअर बॉडीची स्ट्रेचिंग झाली. आता आपल्याला अप्पर बॉडीची स्ट्रेचिंग करायची आहे. माहिती आहे ना तुला? आपण नंतर अप्पर बॉडीची घेतो. Change. One two three four five. Reverse. One two three four five. Change. One two three four five. Reverse. One two three four five. Change. One two three four five. Reverse. One two three four five. Change. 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 One two three. Reverse. One two three. <coughs> Change. Up, one two three, down, one two three, change, one two three, change, one two three, change, one two three four five, relax. तर मित्रांनो, हे एकदम शॉर्टकट पद्धतीने तुम्हाला वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग कशी करायची याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितले. ह्याच्यापेक्षा स्ट्रेचिंगचे प्रकार अजून खूप आहेत, मी पण ते नंतर तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये पार्टनर स्ट्रेचिंग आहे, वॉर्मअप पण अजून खूप आहे, ह्याच्यामध्ये स्ट्रेचिंगचे पण हे आपल्या मॅटवरती झोपून पण भरपूर प्रकारची स्ट्रेचिंग आहे, त्याच्याबद्दलही मी तुम्हाला व्हिडिओ बनवणार आहे. पण तुम्ही एक सुरुवात म्हणून तरी एवढ्या गोष्टी केल्या पाहिजे मित्रांनो. तर तुम्हाला काय अडचणी असेल ना मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जे मी त्याचा तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. तुमचे जर प्रश्न जर जेन्युइन असेल तर तुम्ही काय पण विचारता, ह्यातल्या पैकी दहा कमेंट तर अशाच असतात की सर भरती कधी निघणार आहे. <laughs> तर जेन्युइन प्रश्न विचारत जावा की जेणेकरून नक्कीच तुमचा फायदा होईल मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. अशीच तुम्हाला मी मदत करत जाणार मित्रांनो. स्ट्रेचिंग ही झाली पाहिजे, वॉर्मअप हा झाला पाहिजे, कारण की इंजुरी यायचे नव्वद टक्के चान्सेस याच्यामुळेच असतात. कारण की आला ग्राउंडवर पळायला सुरुवात केली असं चालत नाही दादा, इथं वॉर्मअप स्ट्रेचिंग करायलाच लागते. <laughs> जय महाराष्ट्र.